नमस्कार, मी प्रमोद. आपण बघितलंच, अलीकडे पावसाळी अधिवेशनमध्ये विधानसभा आणि विधान परिषद सदस्य कसे असावेत, त्या टायमाला सहज आमदार लोकांचा विषय निघाला आणि एका 60-65 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांनी आमदारांना आईमावर शिव्या दिल्या, अक्षरशः आई माईवर शिव्या दिल्या, ती बी गावठी भाषेत, म्हणजे तुम्हाला समजलं असेल. तर कारण का आम्ही आई घातली म्हणलं, ह्यांना निवडून दिलं, काय लावला धंदा? यांनी जनतेचे प्रश्न मिटवायचे, समस्या सोडवायच्या, मोठमोठ्या योजना आखायच्या, भ्रष्टाचार कुठं झाला त्याच्यावर प्रश्न उपस्थित करायचे, कुणावर अन्याय झाला तो प्रश्न उपस्थित करायचा आणि कायदे कानून बघायचे, नवीन कायदे तयार करायचे, जुन्या कायद्यामध्ये दुरुस्ती करायची, त्यांच्यावर कामाची दिलेली जबाबदारी ह्यांना आखलीच नाहीत म्हटला. हे खुशाल आईमावर शिव्या देतात, गचुरे धरतात, भांडणं करतात, सगळी लपडीच ह्यांची. नाशिकचं प्रकरण, अरे त्याच्या अगोदरचं काय, सगळे फोडा तोडी फोडा तोडी, प्रत्येक पक्ष ह्या नालायक लोकांनी फोडलाय. एकतर ईडीची, CBIची भीती, ज्यांनी भ्रष्टाचार केलाय त्यांच्यावर चौकशी लावाच, पण ज्यांनी लावली त्यांची बी चौकशी करा. अरे गोड बोलायचं, हॉटेलमध्ये न्यायचं, तिथं वेगवेगळे कॅमेरे आणि ट्रॅप आणि सगळे ज्याची इच्छा आहे नाही त्याला बी गुंतवायचं, ज्याची इच्छा आहे तो बी गुंततोय. आणि अशा पद्धतीचे सगळे देशामध्येच निवडून दिलेले प्रतिनिधींना ब्लॅकमेल करायचा धंदा चालवलेला आहे. ह्याच्यातून एकच आपल्याला बोध घ्यायचा आहे की आता नवीन पिढीने युवक नेतृत्व प्रशिक्षण कार्यक्रम लावावे आणि त्याने 5 वर्ष पक्षाचं काम करावं, काय काय काम केलं त्याचा रिपोर्ट त्यांनी पक्षाला द्यावा आणि ज्यांनी चांगलं काम केलं आहे त्याला तिकीट देणं गरजेचं आहे. ह्यो माझा आहे, त्यो तुझा, सगळी नातलागाचीच पिलावळ ह्यांची. घराणेशाही संपली पाहिजे. सर्वसामान्य माणसं आहेत ना चांगली, पुन्हा म्हणायचं तिकीट देताना तुझी ताकद नाही, पैसा लागतो. अरे कशाला पैसा पाहिजे? आम्हाला पैसाच नको. जो पैसे वाटेल त्याला तिकीट, हा नियम आता रद्द झाला पाहिजे. जो लोकांची कामं करतो, जो कायद्याचा अभ्यास करतो आणि प्रामाणिकपणे पक्षाशी आणि तत्वाशी राहतो, अशाच लोकांची आता गरज आहे. आणि तिकीट देताना मुलाखत घ्या. प्रत्येक गावातून एक एक दोन दोन माणसं निवडा, त्यांची परीक्षा घ्या, त्यांच्या मुलाखती घ्या आणि नंतर पुन्हा गटवार माणसं निवडा. नंतर तालुक्यातून काय चार पाच लोक निवडतील आणि त्या चार पाच लोकातून पक्षश्रेष्ठीने त्याची निवड करायचीच नाही, जनतेने निवड करायची की बाबा ह्या पाचपैकी आम्हाला हा एक नंबर वाटतोय, ते जर तयार नसेल तर दोन नंबर, आणि त्यांना तिकीट द्या. आणि हा भ्रष्टाचार आणि हे सगळं चाललेला अंधाधुंदीचा कारभार लोकशाहीमध्ये थांबला पाहिजे, नाहीतर लोकशाही नाही, ही हुकुमशाही. एवढंच मी संदेश देतो आणि थांबतो. धन्यवाद.